परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या रायगड दर्पण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा.
त्या अनाथ चिमुकल्यांचे रक्षाबंधन उत्साहात, रायगड दर्पणचा उपक्रम. भाऊ बहिणीच्या नात्याला आणखी घट्ट करणारा राखी पौर्णिमा हा सण. या सणाच्या दिवशी प्रत्येक घरातच धामधूम पाहायला मिळते. मात्र दुर्दैवाने ज्यांच्यावर अनाथ होण्याची वेळ आलेली आहे त्या चिमुकल्यांनी हा सण कसा साजरा करावा? काही अनाथ मुलींना तर रक्षाबंधन म्हणजे काय असते हे देखील माहीत नसते. अशावेळी आपले दायित्व म्हणून रायगड दर्पण वृत्तपत्राच्या टीमने चिमुकल्यांसोबत रक्षाबंधन साजरा केला. भावाच्या हातावर प्रेमाने राखी बांधून त्याच्या सुखाची कामना करणारी बहीण प्रत्येक भावालाच हवी असते. पण स्त्रीभ्रूण हत्येमुळे काही बहिणी हरवल्या तर काहींना अनाथ आश्रमांचे छत्र मिळाले. आपले सण, संस्कृती त्यांनी समजावी, शिवाय यातून सामाजिक बांधिलकी जपली जावी. या उद्देशाने शहरातील अनेक संस्था, विद्यार्थी या विविध ठिकाणच्या मुला मुलींसोबत सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. रायगड दर्पण दरवर्षी नियमित या चिमुकल्यांसोबत अनेक सण साजरे करतात. त्याचप्रमाणे यावर्षीही पनवेल महापालिका हद्दीतील खांदा कॉलनी येथील बालराम अनाथाश्रमात रायगड दर्पण वृत्तपत्राच्या पत्रकार बांधवांनी जाऊन रक्षाबंधन सण चिमुकल्यांसोबत साजरा केला. यावेळी रायगड दर्पणच्या पत्रकारांना येथील लहान मुलींनी राखीही बांधल्या. बालराम अनाथाश्रमातील या मुलींना भाऊ नाही म्हणून त्यांना भावाची माया मिळावी म्हणून रायगड दर्पणचे प्रकाशक डॉन एन के के, संपादक संदीप मुळीक, सहसंपादक अनिल वाघमारे, कार्यकारी संपादक राहुल जाधव यांनी राखी बांधून घेऊन भावाचे कर्तव्य पूर्ण केले.